मुंबई मेट्रोमुळं मुंबईत प्रवासाच्या नव्या युगाला सुरुवात होणार आहे. मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतुकीची समस्या आणि प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी आजपासून मुंबईमध्ये मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येतं. मुंबई मेट्रोच्या 3 लाईनचं आज उद्घाटन होत असून यामुळं मुंबईकरांचं आरामदायी प्रवासाचं स्वप्न साकार होणार आहे. तर मुंबईतल्या एक तासाच्या प्रवासाला आता केवळ 22 मिनिटंच लागणार आहेत. ही भूमिगत मेट्रो जमिनीमध्ये 21 मीटरच्या अंतरावरून चालणार आहे. मुंबई मेट्रो कॉर्पोरेशनकडून पहिल्या टप्प्यामध्ये जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत आणि आरे JVLR ते बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सपर्यंत चालणार आहे. या मेट्रोची लांबी 33 किलोमीटर असून एकूण भूमिगतीकरण 52 किलोमीटर तर 26 रेल्वे स्थानकं आणि एक ओव्हरलँड रेल्वे स्टेशन असणार आहे. यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला आहे. डबल इंजिन सरकारचं हे मोठं यश आहे. हा प्रकल्प 37,275 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आला आहे. मुसळधार पावसात देखील ही मेट्रो आपल्या नियमित वेळेनुसार धावणार आहे. तर कनेक्टिव्हिटीमुळं प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार हे निश्चित.